बीड जिल्ह्यात राज्य परिवहन महामंडळाच्या काही बसेसची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. कधी धक्का स्टार्ट असणाऱ्या बसेस तर कधी गळक्या बसेसचे प्रकार यापूर्वी अनेक वेळा समोर आलेले आहेत. मात्र आता तर बसेसच्या हेडलाईटचा प्रकाश किती अंधुक आहे हे देखील समोर आलेलं आहे. मुंबई, कल्याण, पुणे, परळी, लातूर या बसच्या बाबतीत हा प्रकार घडलाय. लांब पल्ल्याची बस असूनही रात्रीच्या वेळी त्या गाडीची अंधुक हेडलाईट बस चालकांसाठी डोकेदुखी ठरतीये. अंधुक प्रकाशामुळे गाडीच्या वेळी रोड स्पष्ट दिसत नसल्यानं गाडी चालवताना अडचणी येऊ लागल्या. त्यामुळं एका बस स्थानकात गाडी उभी केल्यानंतर बस चालक वाहकानं स्वखर्चानं हेडलाईट सोडून समोरील दुसऱ्या भागेत दर्शनी भागात हेडलाईट प्लेट बसवाव्या लागल्या. एवढी नामुष्की बीडच्या एस टी महामंडळावर आलेली आहे. बीड जिल्ह्यात एस टी बसेसच्या बाबतीत यापूर्वीही अनेक तक्रारी समोर आलेल्या आहेत. लांब पल्ल्याच्या बसेस कधी कधी नादुरुस्त असतात तर कधी प्रवाशांना धक्का मारावा लागतो तर कधी आहे तशी गाडी सोडून दुसऱ्या गाडीची व्यवस्था करावी लागते. काही बसेसमध्ये गावच्या नावाच्या पाट्या देखील लावलेल्या नसतात. चालकांना चक्क चुन्याचा वापर करून काचावर नाव लिहावं लागतं. आता तर हेडलाईटचा प्रकार समोर आलेला आहे. दोन बसेसच्या बाबतीत हा प्रकार दोन दिवसांपूर्वी घडला. लांब पल्ल्यासाठी विशेषतः रात्रीच्या प्रवासासाठी बसेससाठी हेडलाईट अतिशय महत्त्वाचे असे, तरीही विभागातील अधिकारी आणि तांत्रिक विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यानं प्रवासी वर्गातून संताप व्यक्त होतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.